वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आझाद हिंद सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा थोर स्वातंत्र्य सेनानी क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची व हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन परळी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक आदरणीय डॉक्टर अरुण गुट्टेसाहेब, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष तथा R H T C news चॅनलचे मुख्य संपादक Vaijnath Gaikwad, वैद्यकीय अधिकारी सचिन निळेसर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सिस्टर श्रीमती फुले मॅडम, शिवराज कांबळे, संजय वरवटकर, श्रीमती सिरसट मावशी, कबीर गायकवाड यांच्यासह परळी उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते. R H T C news network, Parli.